काया ही पंढरी, आत्मा तो विठ्ठल, नाद तो केवळ पांडुरंग या अभंगाप्रमाणे विठुरायाच्या भक्तीत वारकरी अगदी तल्लीन झालेत. वारी आता पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना वारकऱ्यांचं आरोग्यही तितकंच महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच वारकऱ्यांच्या सेवेचा ध्यास घेतलाय Jidnyasa Foundation ने. तर कोणकोणत्या प्रकारच्या मोफत सेवा हे विद्यार्थी देत आहेत हे सांगितलंय Jidnyasa Foundation च्या एम डी हिना शेख यांच्यासह त्यांच्या विद्यार्थ्यांनी आणि याचाच आढावा घेतलाय आमची प्रतिनिधी साक्षी पांचाळ हिने. पाहूयात.
पंढरीकडे ही वारी वाटचाल करताना हे जे वारकरी असतात त्यांची सेवा सुद्धा तितकीच महत्त्वाची असते आणि त्यांच्या सेवेसाठी अनेक जे आरोग्याचे विद्यार्थी आहेत, म्हणजे जे मेडिकल स्टुडंट्स आहेत, त्यांचे हे आरोग्य कट्टे तुम्हाला दिसतील. असे जे कट्टे आहेत ते अनेक अ, या वारीमध्ये या दर्शनाच्या रांगेच्या वेळेस तुम्हाला दिसतील आणि तिथे हे जे विद्यार्थी आहेत ते मोफत वारकऱ्यांची सेवा करताना दिसतात. आपण जाणून घेऊयात की ते कोणत्या प्रकारच्या सेवा देत आहात.
आम्ही आता मेडिकल सेवा देत आहोत लोकांना, होमिओपॅथिक औषधं देत आहोत.
कोणकोणत्या प्रकारचे यामध्ये औषध आहेत आणि कशासाठी आहेत?
या प्रकारचे यामध्ये सगळेच औषध आहेत. सर्दी खोकल्यावरती, आता वारकऱ्यांचे चालून चालून पाय दुखतात त्यासाठी पण औषध आहेत. त्यांचं पोट बिघडलं त्यासाठी सगळ्या प्रकारचे औषध आहेत.
ॲलोपॅथीमध्ये साईड इफेक्ट्स जास्त असते होमिओपॅथीपेक्षा. होमिओपॅथीमध्ये साईड इफेक्ट्स जास्त होत नाहीत आणि जे आजार असतात ते मुळापासून क्युअर होतात.
तुम्ही मनोभावाने या वारीमध्ये जी आहे सामान्य लोकांची, जे वारकरी आहेत त्यांची सेवा करत आहात, तर त्यावेळेस तुम्ही एक विद्यार्थी म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती जे समाधान दिसतं ते पाहून तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला छानच वाटतं, म्हणजे त्यांची सेवा करण्यात आम्हाला म्हणजे देवच पावले असं वाटतं आम्हाला.
ही जी मोफत आरोग्य सेवा या विद्यार्थ्यांकडून देण्यात येते या वारकऱ्यांना, तर ती जी सेवा आहे त्याच्यात ज्या एम डी आहेत त्या म्हणजे हिना शेख, त्या सुद्धा इथे आहेत. आपण त्यांच्याकडनं ही जी संपूर्ण संकल्पना काय आहे त्याबद्दल जाणून घेऊया. तर रामकृष्ण हरी माऊली, काय सांगाल तुम्ही वारकऱ्यांना जी मोफत सेवा देत आहात त्यांना ती सेवा देताना तुमच्या मनामध्ये काय भावना असतात?
म्हणजे ही एक आमच्यासाठी एक संधीच आहे की वारकऱ्यांना आम्ही एक मोफत म्हणजे हे आपलं मेडिकल कॅम्प वगैरे चालू केलेलं आहे. आमच्याकडून हे एक मोठी संधीच आहे की वारकऱ्यांना आम्ही हे सगळं म्हणजे त्यांच्यासाठी काहीतरी करता येते, आमच्यासाठी हे एक मोठी संधी आहे. आणि मेन म्हणजे आम्ही जे देतो ते होमिओपॅथिक मेडिसिन देतो. होमिओपॅथी असं एक शास्त्र आहे की जे जे सगळे काही म्हणजे रोग आहेत ते सगळे मुळासकट नीट करतात असं.
हे जे वारकरी असतात ते तर त्यांची भूक, तहान प्रत्येक गोष्ट विसरून त्या माऊलीकडे जात असतात, मात्र त्यावेळेस त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर अनेक हात त्यांच्या मदतीसाठी पुढे येतात आणि असेच हे जे मेडिकल स्टुडंट्स आहेत, हे विद्यार्थी आहेत आणि हे Jidnyasa Foundation जे आहे त्यांच्याकडून अ, त-, अ, सगळ्या वारकऱ्यांना ही सेवा देण्यात येते. म्हणजे वारकरी जरी त्यांच्या आरोग्याबद्दल काळजी करत नसेल तर तो माऊली आहे, तो विठुराय आहे, जे सगळ्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी अनेक हात त्यांच्यासाठी पुढे करतोय.